बोलव परत तुमच्यापैकी अजून स्वातंत्र्य पाहिजे पाहिजे स्वतः तसं जगायचं पण ते कल्याण दुसरे बालगृह कसं देणार हा मोठा प्रश्न आहे त्याच्याबद्दलचा आणि तो धोरणात्मक प्रश्न आहे आणि मुली पळून जातात म्हणजे त्यांना प्रियकारावर राहायचं आहे दोघंही अल्पवयीन आहेत अशा वेळेला आदित्य त्यांच्या जागी कोणी असेल तरी सुद्धा कायद्याच्या चौकटीत काम करावं लागेल एक दुसरं खाजगी बालगृहाच्या मध्ये त्यांचं गैरवर्तन असेल चुकीचं वर्तन असेल त्याच्यावर आपण कारवाई जरूर करू परंतु आपल्याला सगळ्यांनाच या आप पॉक्सोच्या संदर्भामध्ये किती पुनर्विचार केला तरी सुप्रीम कोर्टाच्या नुसारच काम करणं क्रमप्राप्त आहे परंतु ज्या वेळेला अनेक सोर्सेस आलेले मुली एकत्र राहतात तर त्याच्यात ते एखाद्या समुपदेशनाचा काळ वेगवेगळा केला त्यांना सेग्रिगेट केलं के आणि समुपदेशन केलं तर अशा पद्धतीने वाद करून पळून जायला लावणारे सुद्धा दलाल बाहेर असतात ही वस्तुस्थिती आहे या सगळ्याबद्दल तर आपण बैठकीमधले जे मुद्दे असतील ते घेऊन आता चौथ्या महिला धोरणाच्या माध्यमातून याला अंमलबजावणी करणारी यंत्रणा आपण सक्षम करूया आपण पुढच्या आता विधेयकाकडे जाऊया धन्यवाद